आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
येत्या 8 ते 10 दिवसांमध्ये महावितरणचा कारभार सुधारला नाही तर मात्र आम्ही आंदोलन करणार असल्याचा इशारा माजी आमदार तथा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते बाळ माने यांनी दिला आहे.
आपण बोलूया पुढचा गुरुवार. तुमचे जे काय आता सब सेंटर म्हणले की शाखा म्हणायची आपण?
हे डिव्हिजन ऑफिस आहे.
हा.
ते सर्कल ऑफिस.
नाही, नाही. आता या विशेष करून आता काय जवळ आहे रत्नागिरी.
अच्छा, सब डिव्हिजन. हो.
लोक आम्हाला फोन करतात का लाईट गेली, इकडे लाईट गेली. तर रत्नागिरी तालुक्यातले जे सेक्शन ऑफिसर आहेत यांना एकदा तुम्ही बोलून तुम्ही त्यांची मिटिंग घ्या आणि मग डेप्युटी तुम्ही अधीक्षक अभियंता आपण बसायचं पुढच्या गुरुवारी.
हम्म, हम्म, हम्म. हो.
त्या दिवशी कदाचित अडचण तर आम्हाला फोन करा, सांगा गुरुवार नाही तर मग शुक्रवार. पण कुठल्याही पण ह्या 10 दिवसात संपूर्ण जिल्ह्यामध्ये किंवा तुमच्या अंतर्गत जो सगळा कारभार येतो हा वीज मंडळाचा कारभार सुधारला पाहिजे. तो नाही सुधारला तर मात्र मग आम्ही आंदोलन करणार.
नाही सर, नक्कीच.
हे लक्षात घ्या. आणि तुमचा आमचा काय वाद नाही.
आंदोलन वेगळं व्हायला.
हा, हिंसक होणार ना आंदोलन.
हिंसक होईल म्हणजे काचा वगैरे तुमचे
हा, सगळं फुटणार तुमचं.
आमची विनंती आहे, अशी वेळ येणार नाही. आम्ही चांगल्या Yes.
तुमच्याकडून अपेक्षा.
आणि ज्या ज्या स्तरावर जे आपले कॉन्ट्रॅक्ट चालले ते कोण आहे त्याची लिस्ट करा. त्याचा टेंडर कालावधी काय होता, त्याचं काम कंप्लीट, त्याचा प्रोग्रेस काय झाला आहे घ्यायला पाहिजे. तर ह्याच्या ओळखीचा, त्याच्या ओळखीचा, तुम्ही काय काय जॉब आमच्याकडे द्या. मला माहिती आहे तुमच्या मर्यादा आहेत या खुर्चीवर बसून, पण आम्हाला बाकीच्यांना काय करायचं ते आम्हाला पण कळतंय. त्यातला काय भाग नाही आहे त्यातला. आणि ह्याच्यातून अल्टिमेट काय आमचं म्हणणं, तुमचं वीज मंडळ फायद्यात चाललं पाहिजे ना.
हो.
तुम्ही जर लाईट दिलीच नाही 24/7 तर चालणार कशी? त्यामुळे बेसिक ह्या गोष्टी ज्या चालू करा किंवा तिथे ठिकाणी गंजलेले पोल आहेत, कंडक्टर तुमचे आहेत, ते अजून तिथं त्याचा मेंटेनन्स होत नाही. आणि यंदा माझं म्हणणं, समजा तुम्ही आता सांगणार पाऊस लवकर आला, तुम्ही कारण सांगणार, अहो जग कुठे गेलंय सॅटेलाइटवर तुम्हाला वेदर फोरकास्टिंग, तुम्ही एप्रिल मार्च मध्ये मेंटेनन्स करायला घ्यायला पाहिजे होता. ताण लागल्यावर विहीर खोदायची कशा करता?
बरोबर.
नाहीतर तुम्ही काय सांगणार, नाही आम्ही दरवर्षी मे महिन्यात मेंटेनन्स करतो पण यंदा पाऊस
मागील काही महिन्यांपासून रत्नागिरीसह जिल्ह्यातील महावितरणचा कारभार रामभरोसे सुरू आहे. वादळ असो अथवा नसो, वीज पुरवठा 100% बंद होणारच आणि त्याचे कारण मात्र सहजासहजी ग्राहकांना मिळत नसल्याने ग्राहकांमध्ये प्रचंड संताप व्यक्त करण्यात येत आहे. खरं म्हणजे हा प्रश्न सत्तारूढ पक्षांच्या नेत्यांनी तातडीने सोडवणे गरजेचे होते. आज महावितरणच्या कारभाराचा पूर्णपणे बोजवारा उडाला आहे हे कोणीही नाकारू शकत नाही. उशिरा का होईना अखेर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्यांनी या विषयांमध्ये लक्ष घातले आणि महावितरणच्या या अधिकाऱ्यांना धारेवर धरले. दरम्यान माजी आमदार तथा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते बाळ माने यांनी रत्नागिरी येथील महावितरणच्या कार्यालयात जाऊन कार्यकारी अभियंत्यांबरोबर चर्चा केली आणि स्मार्ट मीटर लावणे तातडीने बंद करा आणि अखंडित वीज पुरवठा सुरू ठेवा असे म्हणत अधिकाऱ्यांना खडेबोल सुनावले. यावेळी रत्नागिरी तालुका प्रमुख शेखर घोसाळे, संजय पुणसकर, प्रशांत साळुंके, महिला संघटक सायली पवार यांसह उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख नेते उपस्थित होते.
रत्नागिरीमध्ये महाराष्ट्र राज्य वीज मंडळाच्या मुख्य अभियंता कार्यालयामध्ये आम्ही सगळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी, आमचे तालुका प्रमुख धडाडीचे शेखर शेठ घोसाळे, त्याचबरोबर शहराचे आमचे शहर प्रमुख साळुंके साहेब, सर्व विभाग प्रमुख, महिला आघाडी या ठिकाणी आलोय. गेले महिना 1.5-2 महिने रत्नागिरीमध्ये वीज मंडळाचा खूप मोठा गोंधळ सुरू आहे. स्मार्ट मीटर जबरदस्तीनं बसवले जात आहेत. त्याचबरोबर अंडरग्राऊंड ज्या केबल टाकायच्या होत्या, गेल्या 5 वर्षाचा प्रलंबित प्रकल्प आहे आणि या ठिकाणी पावसाळा आलेला असताना सुद्धा मेंटेनन्स झालेला नाही आणि तेव्हा अनेक गावामध्ये वीज पुरवठा खंडित होतोय. अनेक ठिकाणी काही लोकांना तिथं विजेची कनेक्शन मिळत नाहीत. असे सर्व विषय घेऊन आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी आलो होतो. आज मुख्य अभियंता आणि अधीक्षक अभियंता या ठिकाणी नाही आहेत. कार्यकारी अभियंता फुलपगारे साहेब यांच्याशी आम्ही भेट घेतली. अनेक अन्यायकारक गोष्टी या ठिकाणी रत्नागिरीमध्ये आज चालू आहेत आणि त्याच्यावर आवाज उठवण्याकरता आम्ही आलो आहे. आम्ही आज 8-10 दिवसाचा अल्टिमेटम दिलेला आहे. अधीक्षक अभियंता आज नाही आहेत आणि त्यामुळं ह्या 8 दिवसामध्ये ह्या सगळ्या विशेष करून अखंडित वीज पुरवठा रत्नागिरीच्या सगळ्या ग्राहकांना झाला पाहिजे ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि जबरदस्तीनं जे स्मार्ट मीटर बसवले ते कुठल्याही परिस्थितीत तात्काळ आजपासून थांबवले पाहिजेत, नाहीतर आम्ही संघर्ष करू अशा प्रकारचा इशारा या ठिकाणी आम्ही दिलेला आहे. दूरध्वनीवर आम्ही अधीक्षक अभियंता यांच्यासोबत चर्चा केलेली आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं लवकरात लवकर रत्नागिरीकरांना विशेष करून जो खंडित होणारा वीज पुरवठा आहे तो 24/7 सुरळीत होईल अशा प्रकारची अपेक्षा आहे आणि अशा प्रकारे जर नाही झालं तर मग संघर्ष करावा लागेल अशा प्रकारचा आम्ही या ठिकाणी इशारा यांना आज दिलेला आहे.
6 ते 7 महिन्यानंतर का होईना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते बाळ माने महावितरणच्या मुद्द्यावरून ॲक्टिव्ह मोडमध्ये आल्याने नेते आणि कार्यकर्त्यांनी समाधान व्यक्त केले.
करता करायचं ना काहीतरी कॉन्शियस पाहिजे आपण कुणाशी बोलतोय, काय बोलतोय, कशाला त्या स्वामी स्वरूपांना आणताय मधी, काय कारण आहे?
फोन सुद्धा केला होता.
त्यामुळे असले धंदे सोडा. आणि असं जर वाटत असेल की बाबा विरोधी पक्षच नाही कोण, ते चाललंय ते चाललंय, तर तो गोड गैरसमज आहे. असं तुम्ही सगळ्याच शासकीय अधिकारी, पण आम्ही आमचा काय तुमच्याशी संघर्ष नाही आहे हो, आमचा तुमचा वाद नाही, पण दुर्दैवानं तुमच्या खांद्यावर बंदूक ठेवून लोकांना वेठीस धरायचं, मग ते आमच्या घरी आले पाहिजेत, ते आमचे ओशाळे झाले पाहिजेत, मग त्याला त्याचं काम होणार. हे सध्या रत्नागिरीत 10-12 वर्ष चालू आहे, पण कधीतरी त्याचा स्फोट होईल आणि ते तुम्ही विनाकारण आम्ही भरणार, तुमचं आमचं रिलेशन कशाला खराब करायचं. तर मला असं वाटतं एक आठवड्यात तुमचे अधीक्षक अभियंता की सीई साहेबांच्या लेवलला लाव्या बैठक.
मी अगोदर एसी साहेबांकडे अधीक्षक अभियंता.
आणि आम्हाला काय ह्याच्यात राजकारण करायचं नाही. आमचं म्हणणं, लोकांना अखंडित वीज मिळाली पाहिजे, पॉईंट नंबर 1. तुमचा मेंटेनन्स झाला पाहिजे. तुमची जी काय भुयारी काय जी केबल टाकायचं आहे याची अकाउंटेबिलिटी काय, कोण, याची आम्हाला उत्तरं पाहिजे. आणि ह्याच्यासारखे जे विषय आहेत ते, आणि कुठल्याही स्मार्ट मीटर जोपर्यंत तुम्ही आम्हाला 24/7 वीज देत नाही आणि ग्राहकाची संमती नाही तोपर्यंत बसवायची जबरदस्ती नाही.
आणि कर्मचारी
ज्याला कोणाला पाहिजे
आजच सांगा.
बाळासाहेब, अजून एक विषय राहिला. अंडरलाईन जे आता चालू आहे कोतवडा जिल्हा परिषद गट,
अंडरग्राऊंड, त्याला घर नाही, कुटुंब नाही.
गुरांच्या गोट्यात लाईट आहे, पंख्याखाली गुरं राहत आहेत.
बाळासाहेब,
म्हणजे हे आम्हाला माझं म्हणणं सरकार म्हणून लाजीरवाणी गोष्ट आहे.
बेकायदेशीर बांधकाम सार्वजनिक बांधकाम खात्याच्या ह्याच्या रस्त्यामध्ये केलेलं आहे, त्यांना सगळ्यांना लाईट दिली गेली आहे.
आता त्यांना दिली त्यांचं ठीक आहे, आम्हाला का नाही?
आणि आहे ना तिथे,
म्हणून माझं म्हणणं
तुम्ही कुठच्या अधिकाराखाली दिली त्यांना लाईट?
ते गाळे जिथे आहेत ना, 25 गाळे काढले तिथे मेन रोडवरती बीएनसीच्या हद्दीमध्ये, त्यांना दिले तुम्ही NOC कुठून आणली?
हद्दीमध्ये. आणि कोणी दिली?
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.